नमस्कार मित्रांनो, आज मोजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत होते. मित्रांनो, हे कराड उत्तर केसरी मैदान अतिशय सुंदर व पारदर्शकरित्या पार पडत होते. तर मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे मैदान थांबवण्यात आले आहे. तर मित्रांनो, यावरती आयोजकांनी एकच निर्णय घेतलेला आहे की मैदान खेळण्यायोग्य झाले तर उरलेले गट पळवण्यात येणार आहेत, नाहीतर उद्या सकाळी नऊ वाजता उरलेले गट, सेमी व फायनलचा फेरा घेतला जाणार आहे. तर मित्रांनो, मैदानामध्ये चिखल व पाणी साठले आहे, त्यामुळे आयोजकांनी अगदी योग्य निर्णय घेतला आहे असेच म्हणता येईल, कारण चिखल व पाणी असल्यामुळे बैलांना हानी होण्याची शक्यता असते, त्यामुळे आयोजकांनी अगदी योग्य निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.